नमस्कार. माणूस प्रामाणिक आहे एवढं मात्र खरं, असा एक व्हिडिओ आपण याआधी बघितलाय. आता हाच माणूस वारशानी पक्का आहे असं माझं मत होत चाललंय. म्हणजे प्रामाणिकपणा आणि आपल्या वारशाशी भक्कमपणे राहणं हे खूप कमी लोकांना जमतं, जे उद्धव ठाकरेंना जमलेलं आहे. म्हणजे आपले स्वतंत्र विचार, स्वतंत्र विषय उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने रेटून नेतात ना, त्याला तोड नाही. लोकांना वाटतं, लोकांना बोललं जातं, लोकांना असं वाटत राहतं की आपलं उद्धव ठाकरेंच्या वरती टीका करावी, उद्धव ठाकरेंना बोलावं, पण मला तसं अजिबात वाटत नाही. उद्धव ठाकरे आपल्या पित्याचा वारसा ज्या सक्षमपणे चालवतायत ना, त्याला तोड नाही. म्हणजे एका मुलाखतीत त्यांना संजय राऊतांनी सहजपणे प्रश्न विचारला होता, शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट आपले वडील आहेत, आणि त्यांचं उत्तर तितक्याच सहजतेनं होतं. ऐका जरा,
बाळासाहेब ठाकरे तुमचे वडील होते,
ऑफकोर्स, अर्थात
ते शिवसेना प्रमुख.
ते चोरूच शकत नाही कोणी.
<laughs>
ऐकलं? ऑफकोर्स आहेतच, हो ऑफकोर्स शिवसेना प्रमुख वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे उद्धव ठाकरेंचे वडील आहेतच, आणि कोणाला काही शंका असण्याचं कारणच नाही, म्हणजे कसलंच शंका असण्याचं कारण नाही. हे सुद्धा इतक्या ठामपणे सांगायला एक हिंमत लागते. आता ते वारसा चालवतायत कसा, कुठल्या स्वरूपात चालवतायत ते मी तुम्हाला आता शांतपणे दाखवणार आहे. ऐकलं पाहिजे, पटलं पाहिजे म्हणून शांतपणे म्हणतोय. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे की वंदनीय बाळासाहेब ठाकरे आपल्या भाषणाची सुरुवात करायचे, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि मातांनो. ऐका,
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
ऐकलं? बाळासाहेबांच्या कुठल्याही भाषणाची सुरुवात अशी असायची. उद्धव ठाकरेंची सुरुवात मात्र बदलली. म्हणजे बाळासाहेब त्यांनी इथे वारसा तो जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि मातांनोचा वारसा सोडला, जमलेल्या माझ्या तमाम राष्ट्रभक्त बांधवांनो आणि मातांनो असं म्हणायला सुरुवात केली, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनो असं म्हणायला सुरुवात केली. ऐका,
आणि जमलेल्या महाविकास आघाडीच्या लढवय्या कार्यकर्ते बांधवांनो, भगिनींनो आणि माता.
ऐकलं ना? वारसा नुसता घ्यायचा नसतो, तो बदल करून घ्यायचा असतो. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या संकुचित भूमिकेला उद्धव ठाकरेंनी किती व्यापक केलं हे लक्षात घेतलं पाहिजे. व्यापक केलं. हिंदुत्व काय होतो तो भाग तर आहेच आहे. ते म्हणायचे ना, संभाजीनगर संभाजीनगर करा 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 म्हणत काय, मी म्हणतो ना झालं संभाजीनगर. उगाच त्यावेळेला राज ठाकरे तू म्हणजे कोणाचा प्रश्न विचारून गेले होते. पण ही व्यापकता जी आहे ना विचाराची, आपल्या परिघांना रुंदावण्याची ती व्यापकता उद्धव ठाकरेंच्या मध्ये आहे. म्हणून हा माणूस वारशाला पक्का आहे असं मला वाटतं. बदल तर घडला पाहिजे, बदल हा सृष्टीचा नियम आहे. कुठलंही पद घेण्यावर बाळासाहेबांचं एक मत होतं की मी किंग मेकर आहे, मग किंग कशाला व्हायला हवं. आणि ते मराठी, हिंदी, इंग्रजी माध्यमांच्या मध्ये मुलाखत देऊन स्पष्टपणे सांगत होते. जरा ते ऐका.
Then people accept me as a king maker. Why should I? King maker है तो किंग को क्या जरूरत है?
ऐकलं? आता याच विषयावर उद्धव ठाकरेंचं मत काय आहे ते ऐका.
ठीक आहे, जिद्द केली जिद्द. मग पवार साहेबांनी, सोनिया गांधींनी विश्वास टाकला माझ्यावरती. सोनियाजी सुद्धा मध्ये मध्ये कधीतरी आपुलकीने फोन करत असतात, विचारत असतात.
बघा किती कक्षा रुंदावल्या जातात विचारांच्या. बाळासाहेब स्वतःला पद घ्यायला तयारच नव्हते. अरे मी किंग मेकर आहे म्हणायचे. राजा बनवणं, राजा करणं, राजा करून सोडून देणं, दुसरा राजा करणं, हे सगळं बाळासाहेबांना उत्तम पद्धतीनं जमायचं. ते मनोहर जोशींना मुख्यमंत्री करायचे, क्षणात राजीनामा मागे घ्यायला जाऊन नारायण राणेंना मुख्यमंत्री करायचे. Mumbai चे महापौर बाळासाहेब सहजपणे ठरवायचे. अगदी सहजपणे सगळ्या गोष्टी बाळासाहेबांच्या हातून घडत होत्या. पण उद्धव ठाकरेंना स्वतःला मुख्यमंत्री व्हावं वाटलं, पोराला मंत्री करावं वाटलं, आपल्या भाच्याला आमदार करावं वाटलं. हे परिवारात ठेवणं जे आहे ना, जे बाळासाहेबांना जमलं नव्हतं ते उद्धव ठाकरेंनी करून दाखवलं. याला आपल्या विचाराच्या परिघांना रुंदावणं म्हणायचं, याला वारशाला पक्का म्हणायचं. काँग्रेसवाल्यांच्या समोर झुकणाऱ्यांना, वाकणाऱ्यांना बाळासाहेब हिजडे म्हणायचे. ऐका,
कारण काँग्रेस पक्षामध्ये एवढे हिजडे हिजडे होते इतके की आता चावायचं तरी कोणाला? सगळे झुकतायत त्या सोनिया गांधीच्या समोर.
ऐकलं? आता हेच उद्धव ठाकरे कसं वागत होते त्याचे व्हिडिओ तुम्हाला दिसतायत, बघतायत, तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येऊन जाईल.
कारण काँग्रेस पक्षामध्ये एवढे हिजडे हिजडे होते इतके की आता चावायचं तरी कोणाला? सगळे झुकतायत त्या सोनिया गांधीच्या समोर.
पाहिलं? आता किती पक्केपण आहे बघा, बदलणं काय बघा. जे पित्याला जोडता आलं नाही ते उद्धव ठाकरेंनी जोडून दाखवलं. काँग्रेस सोबतचे संबंध पित्याला कधीच आवडले नाहीत. त्या पित्याला न आवडणाऱ्या गोष्टींना त्यांना उद्धव ठाकरेंना आवडणाऱ्या गोष्टीमध्ये बदलणं आणि ते करून दाखवणं, याला वाघाचं काळीज लागतं आणि ते या वाघाच्याकडे आहे. बाळासाहेब जितके हिंदुत्वाचे कट्टर पुरस्कर्ते होते ना, तितकंच बाळासाहेब मुस्लिमांच्या याच्यावर विरोध करायचे. आता हा विरोध बाळासाहेबांचा कसा होता आणि ते काय बोलत होते ते ऐका.
What about the Muslims? When they lock out the people in Jogeshwari and they burn the building where all the Hindus died, nobody shed a tear over for that. I am a Hindu, a mad, mad Hindu.
पाहिलं?
आता याच विषयावर उद्धव ठाकरेंचं मत काय ते पण ऐकावं लागेल. ऐका.
मुस्लिम समाज आपल्यासोबत मोठ्या संख्येने आलेला आहे याचा मला आनंद आहे, नक्कीच आनंद आहे.
पाहिलं, याला म्हणायचं वारशाला पक्का माणूस, गंभीर माणूस. म्हणून जसे मला उद्धव ठाकरे प्रामाणिक वाटले ना, तसे वारशासाठी सुद्धा पक्के वाटले. तुम्हाला काय वाटलं ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इतकंच.